राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी दिल्लीत उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा महादजी शिंदे यांच्या नावानं राष्ट्रगौरव पुरस्कार देऊन सत्कार केला आणि या सत्कारानंतर महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलं. या कार्यक्रमाला शरद पवारांची हजेरी असणं आणि त्यात भर म्हणून स्वतः त्यांनी हातांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार करणं ही गोष्ट काही केल्या ठाकरे गटाच्या पचनी पडली नाहीये. शरद पवारांनी शिंदेंचा जाहीर सत्कार केला म्हणून uddhav thackeray नाराज झाले आणि त्याचा परिणाम महाविकास आघाडीवरही होताना दिसतोय. अशातच आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी संजय राऊत यांनी शरद पवारांवर टीका केली आणि ते म्हणाले की महाराष्ट्राची बेईमानी करणाऱ्या आणि balasaheb thackeray यांची शिवसेना फोडणाऱ्या eknath shinde यांना आपल्या हाताने शरद पवार यांनी पुरस्कार देणं योग्य नाहीये. शरद पवार यांना दिल्लीतील राजकारणासाठी या गोष्टी गरजेच्या असतील, पण आम्हाला देखील राजकारण कळतं, माननीय पवार साहेब, असं म्हणत त्यांनी शरद पवारांवर बेईमानी केल्याचा आरोप केला आणि पवारांनी या कार्यक्रमात जायला नको होतं अशी भावना व्यक्त केली. या टीकेनंतर शिंदे गटाचे नेते sanjay shirsat यांनी संजय राऊतांच्या या स्टेटमेंटचा चांगला समाचार घेतला. ठाकरे गटाकडून सडकून टीका केली आणि ठाकरेंच्या नाराजीला उत्तर देत एका जुन्या आठवणीला उजाळा दिला. त्यावेळी इतिहासातला जुना किस्सा सांगताना sanjay shirsat म्हणाले की मराठी महिला म्हणून pratibhatai patil यांना पाठिंबा देणारे balasaheb thakre होते, हे त्यांना कळत नाहीये. उद्या शरद पवार आणि आशा भोसले यांना गद्दार म्हणायला कमी करणार नाही. त्यांच्या विरहित कार्यक्रम केला तर गद्दार गद्दार शब्द चिटकवण्याची त्यांच्याकडे स्पर्धा लागली आहे. चांगल्या माणसानं चांगलं काम केलेलं त्यांना आवडत नाहीये. हा सगळा प्रतिवाद ऐकून आम्हालाही तो sanjay shirsat यांनी सांगितलेला balasaheb thackeray आणि pratibhatai patil यांचा किस्सा आठवला. तेव्हा खरोखरच भाजप शिवसेना युती असताना देखील balasaheb thackeray यांनी प्रतिभाताई पाटलांना पाठिंबा दिला आणि त्या देशाच्या राष्ट्रपती बनल्या. त्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत नेमकं काय घडलं होतं? बाळासाहेबांनी काँग्रेसच्या प्रतिभाताई पाटलांना पाठिंबा का दिला होता? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ही गोष्ट आहे साधारणतः 2007 ची. केंद्रात अर्थातच काँग्रेसची सत्ता होती. अब्दुल कलाम यांचा राष्ट्रपती पदाचा कार्यकाळ संपत आला होता. तेव्हा आता देशाचं राष्ट्रपती पद कुणाला मिळणार यावर चर्चा रंगत होत्या. तेव्हा एनडीएने राष्ट्रपती पदाचा उमेदवार म्हणून भैरव सिंग शेखावत यांचं नाव पुढे केलं आणि काँग्रेसनं pratibhatai पाटलांचं नाव पुढे केलं. तेव्हा प्रतिभाताई राजस्थानच्या राज्यपाल होत्या. राज्यसभेच्या उपसभापती म्हणूनही त्यांनी कामगिरी बजावली होती. शिवाय महाराष्ट्रातून 4 वेळा विधानसभा निवडणूक जिंकल्या होत्या. शिवाय गांधी घराण्याशी निष्ठा बाळगून होत्या, म्हणून काँग्रेसने त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. म्हणजेच तेव्हा एनडीएचे उमेदवार भैरव सिंग शेखावत आणि युपीएच्या उमेदवार pratibhatai patil अशी लढत होणार होती. मात्र त्यावेळी balasaheb thackeray यांनी pratibhatai patil यांना पाठिंबा द्यायचं ठरवलं. खरं तर तेव्हा शिवसेना हा एनडीएचा घटक पक्ष होता, त्यामुळे तेव्हा त्यांनी भैरव सिंग शेखावत यांना पाठिंबा देणं अपेक्षित होतं. पण बाळासाहेबांनी मात्र प्रतिभाताई पाटलांना पाठिंबा दिल्याचं ठरवलं.
त्यावेळी बाळासाहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं, जर एक मराठी व्यक्ती देशाच्या राष्ट्रपती पदावर विराजमान होत असेल तर ती नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे pratibhatai patil यांना आमचा संपूर्ण पाठिंबा असेल. बाळासाहेबांनी आपला हा निर्णय सांगितल्यानंतर एनडीएतील कित्येक दिग्गज नेत्यांनी त्यांची भेट घेतली. लालकृष्ण अडवाणी, गोपीनाथ मुंडे यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन बाळासाहेब ठाकरेंचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण बाळासाहेबांनी कोणाचंच ऐकून घेतलं नाहीये. त्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत शिवसेनेनं pratibhatai patil यांना पाठिंबा दिला आणि त्या निवडून देखील आल्या. अशा प्रकारे balasaheb thakre यांनी विरोधी पक्षात असतानाही केवळ मराठी महिला पुढे जाते म्हणून pratibhatai patil यांना पाठिंबा दिला होता. याच आठवणीला sanjay shirsat यांनी जेव्हा दिल्लीत शरद पवारांनी शिंदेंचा सत्कार केला तेव्हा उजाळा दिला आणि या एका किस्स्यातून संजय राऊत आणि ठाकरे गटाला फटकारलं सुद्धा. आणि राजकारणापलीकडेही जाऊन एखाद्या व्यक्तीचं मोठेपणा मान्य करणं आणि त्याचा सन्मान करणं कसं महत्वाचं असतं हे सुद्धा सुचवलं. पण हा किस्सा जर आपण बाजूला ठेवला तर शरद पवारांच्या त्या एका कृतीमुळं महाविकास आघाडीत फूट घडण्याची शक्यता आता वर्तवली जाते. यापूर्वी विरोधकांवर सडकून टीका करणाऱ्या संजय राऊतांनी कधीही शरद पवारांवर टीका केली नव्हती, पण आता त्यांनीही नाराजी व्यक्त केली. शिवाय शरद पवारांच्या या भूमिकेवरून स्वतः uddhav thackeray देखील नाराज असल्याचं दिसून येतंय. त्यामुळं जर ही नाराजी वाढली तर नक्कीच महाविकास आघाडीत फूट पडल्याशिवाय राहणार नाहीये, एवढं मात्र नक्की. बाकी हा इतिहासातला किस्सा तुम्हाला कसा वाटला? शरद पवारांच्या या कृतीचा महाविकास आघाडीवर नेमका काय परिणाम होईल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.